ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच तास चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका खडकवासला शिवणे धायरी परिसरामधील तब्बल तीन हजार महिला भगिनींनी शिवसेना नेते संदीप मते यांच्या पुढाकारामधनं आयोजित महाकाल दर्शन यात्रेसाठी भक्तिभावानं त्या रवाना झाल्या आहेत खडकी रेल्वे स्टेशनवरती जमलेला जमलेला हो, शंखनाद ढोल ताशांचा गजर आणि भगिनींच्या डोळ्यांमधील आनंद अशा संपूर्ण परिसर गेला यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपनेत्या प्राध्यापक सुषमा अंधारे विशेषतः उपस्थित होत्या त्यांच्यासोबत शहराध्यक्ष गजानन थरकुडे तसेच संजय मोरे खडकसला विधानसभा अध्यक्ष नितीन वाघ नरेंद्र हगवणे पैलवान राहुल मते तसेच प्रभाग क्रमांक तेहतीस मधील मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या हजर हो महिलांच्या सोयीसाठी विशेष रेल्वेमध्ये प्रशस्त अशी जागा पिण्याचं पाणी स्वच्छता सुरक्षा आणि आरामदायी व्यवस्था करण्यात आली होती सुमारे पाचशे स्वयंसेवक संपूर्ण प्रवासभर सेवेकरता तत्पर असून संदीप भाऊ मते मित्रपरिवार आणि रोहित लायगुडे यांच्या टीमनं जबाबदारी उत्तमरित्या सांभाळली यात्रेला आलेल्या अनेक भगिनींनी कृतज्ञता व्यक्त करत म्हटलंय की संदीप मध्ये आमच्यासाठी खऱ्या अर्थानं श्रावण बाळ आहेत त्यांनी दिलेला मान आणि सेवा आम्ही आयुष्यभर लक्षात ठेवू खडकवासला मतदारसंघामध्ये आमदार रमेश वांजळे यांच्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आयोजित झालेली ही सर्वात मोठी यात्रा ठरली आहे प्रभागामध्ये सध्या या उपक्रमाची जोरदार चर्चा सुरू आहे महिलांमध्ये उत्साह समाधान आणि मते यांच्यावरील विश्वासाचा नवा उन्मेष स्पष्ट दिसतोय खर तर या सगळ्या निमित्ताने आमचे संदीप मतेजी यांनी जो सगळा घाट घातलेला आहे आणि हा घाट घालताना तब्बल दहा हजार लोकांना तीर्थ क्षेत्राचा तो, तो सगळा लाभ घडवून आणायचा यासाठीची त्यांची धडपड आपण बघू शकताय की कि किती महिला किती पुरुष काय पद्धतीने विशेष म्हणजे मला कौतुक वाटलं की एवढ्या सगळ्या लोकांची तिथे जर राहण्याची काही थोडी जरी गैरसोय होणार असेल तर त्यांच्या अंधरुण पांढरुणापासूनची सगळी व्यवस्था इथून करायची त्यासाठी सगळ्या गाद्या ब्लँकेट या सगळ्या गोष्टींची त्यांनी जे नियोजन केलेलं आहे हे काबिल तारीफ आहे कारण ठीक आहे एखादी बस नेणं आणि ती आणणं हे सोपं काम असत परंतु जेव्हा हजारो लोकांना आपण अशा पद्धतीने घेऊन जातो तेव्हा याच्यात जोखीम आर्थिक जोखीम नसते ती सामाजिक जोखीमही हो असते आणि ही अशी सगळी जोखीम पत्करून आमचा एक अत्यंत सच्चा शिलेदार जोकडून कुठलीही कमिशन एजंटगिरी न करता ठेकेदारी न करता कुणाचाही माना न मोडता कुणाचाही बिल्डर बिल्डरच्या खिशात हात न घालता स्वकष्टाने जो हा उपक्रम ते करत आहेत हा उपक्रम इतका कौतुकास्पद आणि एक पुण्यशील उपक्रम आहे की मला निश्चितपणे भगवंत त्यांना त्याची ते पुण्यकर्माची ती आ, ते फलद्रूप होणार आहे याच्यात मला काही शंका वाटत नाही आणि निश्चितपणे भोलेनाथाच्या दर्शनासाठी निघालेली ही सगळी माणसं खरं तर भोलेनाथ तसा तो भोळा सांब आहे आणि ही सगळी भोळी बाबडी जनता एक माणूस अत्यंत निरागसपणे निष्पापणे हा उपक्रम राबवतो मोठी गोष्ट आहे थँक्यू निघतोय प्रभाग क्रमांक तेहतीस खडकवासला शिवणे धायरी पार्टी या प्रभागातील दहा हजार माता भगिनींना आम्ही उज्जैन महाकालला घेऊन जात आहोत त्यातील हा पहिला टप्पा आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस तारखेला पहिला टप्पा तीन माता भगिनींना आम्ही घेऊन उज्जैनला निघालोय सुषमाता आमदार येत आमच्या शिवसेना पक्षाच्या उपनेत्या आहेत ते आता येत आहेत त्यांच्या शुभ हा ट्रेन सुटणार आहे या ठिकाणी दोन हजार बावीस सालामध्ये पंधराशे माता भगिनींना घेऊन गेलो होतो त्यामध्ये पंढरपूर तुळजापूर अक्कलकोट आणि शिखर शिंगणापूर अशी आम्ही दोन दिवसाची यात्रा पंधराशे माता भगिनींना घेऊन गेलो होतो आम्ही कर्डा यात्रेचं नियोजन आता पाच वाजता या ठिकाणाहून ही यात्रा निघणार आहे त्यानंतर उद्या सकाळी आम्ही उज्जैन महानगरीमध्ये पोहोचणार आणि त्या पुढे आम्ही दिवसभर उज्जैन मध्ये उद्या आहे आणि परवा परवा दिवशी आम्ही निघणार आहोत तिकडन हे नेहमीच सांगतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेतना आम्ही या माता भगिनींना आपण तुम्हाला कालच मी सांगितलं समाजामध्ये अनेक भनिक आहेत पण आपण कमवलेला पैसा जो आहे तो समाज या भावनेतनं मी संकल्प केलेला आहे आणि माझ्या प्रभावातील माता भगिनींना नेण्याचा मी निर्णय घेतलेला आहे तीन टप्पे आम्ही करणार आहोत तीन टप्पे हो। करणार आहोत त्यातला दुसरा टप्पा आम्ही साधारणतः आठ ते दहा तारखेला घेऊन जात आहोत महिला भगिनींना मी आव्हान करेन जास्तीत जास्त महिला भगिनींना या यात्रेचा लाभ घ्यावा हे संदीप मते हे गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेली आहेत त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं महाकालचा बोलावा आल्याशिवाय कोणी जात नाही हे जे म्हणणं आहे तर संदीपच्या रूपानं आज तीन हजार महिलांना ह्या पहिल्या टप्प्यात आपण घेऊन चाललेलो आहोत आणि दुसरा टप्पा जो एकंदरीत दहा हजार महिलांना खडे बसल्या मतदारसंघातील दहा हजार महिलांना त्याच्या वॉर्डातल्या महिलांना हा महाकालचा दर्शन घेऊन आणण्याचं काम हे संदीपच्या रूपाने होतंय खऱ्या अर्थानं जसं सांगितलं की धनिक बरेचसे असतात पण देणाऱ्याचा हात हे अनेक असावे लागतात पण सध्या खडे बसल्यामध्ये आमचा एकच हात दिसतोय त्यामुळे सगळ्या नागरिकांनी त्याच्या पाठीशी उभे राहिलं पाहिजे आणि त्या संदीप भावांना <laughs> जो आमचा पाठिंबा असेल किंवा जे काही आमच्या आशीर्वाद आहेत सगळ्या माया भगिनींचे आज मिळणार आहेत त्याच्या देखील आम्ही एक भाग होण्यासाठी आम्ही आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे यात्रेसाठी आणि पुढील त्यांना राजकीय वाटचालीसाठी देखील आमच्या वतीने त्यांना मनपूर्व आशीर्वाद बहुमते नेहमीच सामाजिक चळवळीमध्ये असतात त्यांचं कडक असला गावापुरतं मर्यादित न काम राहता शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून त्यांनी योग्य रीतीने त्यांची जबाबदारी पार पडलेली आहे हा जो आता जो यात्रेचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्यामध्ये सामाजिक धार्मिक त्याच्याबरोबर सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना सुद्धा यात्रा करण्यासाठी कुणी नेत नाही तर गोरगरिबांच्या आशीर्वाद त्यांच्या मागे असेच कायम राहू पहिला अशा पद्धतीच्या यात्रा किंवा समाज उपयोगी काम नेहमीच घडत असतात याच्यामध्ये संदीप भाऊ नेहमी अग्रेसर राहिलेले आहेत विविध समाजातली बांधिलकी जोपासण्याचं काम हे ये गेले कित्येक वर्ष झालं ते वेगवेगळ्या माध्यमातून करत आहेत आज या ठिकाणी उज्जैन यात्रा जी काढलेली आहे त्याच्यामध्ये भरघोस प्रतिसाद विविध महिलांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये यात्रा यशस्वी होणार आहे संदीप भाऊ गावाला मते यांच्यानंतर जे गावाला शांत संयमी आणि आदर्श आणि प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व मिळालेलं आहे ते संदीप भाऊ यांच्या रूपाने संदीप भाऊ यांनी ही आता यात्रा काढलेली आहे ती कुठल्याही निवडणुकीचं माध्यम नाही याच्यापूर्वी त्यांनी अनेक वर्षापासून ते यात्रा काढत आलेल्या आहेत आणि गावातील आणि आसपासच्या परिसरातील सर्व महिला आणि वयोवृद्ध लोकांसाठी त्यांनी अनेक देवदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे अनेक सामाजिक उपक्रम राबून आमच्या गावाला यांनी आज एक नवीन पर्व तयार करून दिले आहे म्हणून बघताय तुम्ही एवढे भाविक जिथून नजर जाईल तेवढे भाविक आहेत आपले देवदर्शनासाठी हे महिला फक्त आवर्जून संदीप भाऊ यांच्या ट्रिपला खास येतात की आज आपण बघतोय आम्हाला एकच बघायचे साहेब फक्त दहा हजार महिलांच पुढचा टप्पा आहे म्हणून आम्हाला बघायचं की संदीप भाऊ मतेनला या नगरसेवकांच्या खुर्चीवर बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि एवढंही मतदान झालं तरी भाऊ नगरसेवक होणार म्हणजे येणार माझे नाव वैशाली फुलय लास्ट टाइमला संदीप मते सरांनी एक ट्रिप लिहिली होती तेव्हा पण ती आम्ही अरेंज केली म्हणजे अरेंज पण केली होती आणि अटेंड पण केली होती खूप छान मॅनेजमेंट होतं त्यामुळे आम्ही हा विचार न करता ही ट्रे, ही सुद्धा ट्रिप आम्ही मिस नाही करत आहे आणि सगळे निघालो आहोत आहोत आम्हाला खात्री वाटतं की आमची गैरसोय होणार नाही कुठेही आणि खूप छान करतात सगळं त्यामुळे आम्ही बिंदास्ती घरच्यांनी पण सोडलेलं आहे जिव्हा मध्ये त्यांनी केलेली मागच्या वेळेसही केली होती त्यांनी तुळजापूर अक्कलकोट पंढर पण पंढरपूर तिकडची केली होती त्यावेळेस पण होत होती पण दोन दिवसांनी होती त्यावेळेस पण सगळं मॅनेजमेंट वगैरे खूप छान होतं होतं संदीप मध्ये ट्रिप काढल्याबद्दल पहिली पण ट्रिप खूप छान केली होती आयोजक पण कोल्हापूर तुळजापूर छान केली होती बरं वाटलं आता सगळ्या एवढ्या महिला झाल्या ते खूप उत्सुक आहेत की उज्जैनला जाण्यासाठी त्यांना आतुरतेने वाट बघतात की कधी जाते ते म्हणून छान आहे एकदम मस्त आहे कार्तिक पिल्ले आहे मैं भाई के साथ उज्जैन की ट्रिप कर रही हूँ और मुझे बहुत उत्सुकता है जाने की और मेरे सभी दोस्त और मेरे सभी फ्रेंड्स हमारे साथ आ रहे हैं भाई के साथ उन्होंने बहुत अच्छे से कार्यक्रम किया है और हमको बहुत अच्छा लग रहा है कि उनके साथ जाए हम और हम कभी जा नहीं पाते थे वहाँ पर वो हमको लेकर जा रहे उसकी भी हमको बहुत उनसे बहुत अपेक्षा है कि और भी वो हमारे ट्रिप्स कराए और हम उनको बहुमत से जिता के लेकर आए ऐसी मैं लेडीज से भी अपेक्षा करूँगी और मुझे बहुत अच्छा लगा इनके साथ जाने के लिए संदीप भाऊ ने छाना आयोजन के लिए ट्रिप आणि आम्ही उत्तम नगर मधून प्रतिसाद महिलांचा मी जे काम केले ना उज्जैन यात्रेचं ते खूप छान केलेलं आहे तर बहुसंख्येने महिला इथे जमा झालेल्या आहेत मी उत्तम नगर वरून आलेली आहे तर त्यांच्या म्हणजे कार्यामुळे आम्हाला महाकालेश्वरचं दर्शन होणार आहे त्यासाठी आम्ही सगळे खूप आनंदी आहोत हो राहणार ना ऑब्विसली आम्ही सगळे त्यांच्या मागे आम्ही असंच सपोर्ट देऊ त्यांना संदीप भाऊनी यात्रा काढली उज्जयंती आम्ही त्यांच्या पाठीशी उभं आहे माझं नाव हिराबाई नानेकर आम्हाला आनंद घ्यायचा आहे म्हणून आम्ही उज्जैनला निघालेलो आहे संदीप आणि लाईक लाइक आम्ही त्यांच्यामुळं संदीप आम्ही धन्यवाद अहमदे पाटील यांच्याकडनं आज उज्जैन यात्रेसाठी निघत आहोत त्यांनी महिलांची योग्य प्रकारे सेवा केलेली आहे आणि महिलांची खूप काळजी घेत ते चांगल्या प्रकारे सेवा देत संदीप मातेच्या ट्रिप काढलेली आहे आम्ही ट्रिप मध्ये चांगली सुविधा चांगली आहे सगळं चांगले अमोलुद मलेसी चोवीस तास पुणे